नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो राजकारणी माणसांचा स्वार्थीपणा आहे त्या स्वार्थीपणाच्या माध्यमातून बोलणार आहोत. कसा स्वार्थीपणा आहे आणि कोण स्वार्थीपणा करत आहे या विषयावर आपण बोलणार आहे. मागील दोनच दिवसामध्ये देशाचे केंद्रीय गृहमंत्रीअमित शहा हे म्हणतात, विरोधकाला एकही खुर्ची मिळू देऊ नका, त्यांना बसायला जागा देऊ नका. म्हणजे आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या स्वराज्य संस्थाच्या माध्यमातून कुठल्याही या संस्थेमध्ये विरोधकांना जागा मिळू देऊ नका, म्हणजे समूळ नष्ट करा. प्रादेशिक पक्ष असतील किंवा नॅशनल काँग्रेस पार्टी असेल, या सर्व पक्षाला कायमचं नास्तानाभूत करा, अशा पद्धतीचं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. बघा, या शिवरायाच्या महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्रामधलं पूर्ण राजकारण विरोधक विरोधी पक्ष संपवण्याचं काम जर अमित शहा बोलून दाखवत असतील तर गुजरातची जोडगोळी म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये या गेलेल्या विधानसभेला चांगल्या जागा मिळाल्या, जनतेने कौल दिला नसताना ईव्हीएम मशीनच्या जोरावर हे भाजप सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालंय. अशा पद्धतीची सुरुवात मारकडवाडी सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं लोकांना दाखवून दिलं की फक्त ईव्हीएम मशीनच्या जोरावर महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं स्थापन झालंय, अशा पद्धतीचं आज जनतेमध्ये बोललं जात आहे. आणि जवळजवळ हे खरं आहे असंही इतर पक्षाच्या माध्यमातून बोलून दाखवलेलं आहे.
म्हणजे जनतेने जर आपल्याला कौल दिला आणि चांगला कौल दिला तर एवढी मगरुरी येऊ द्यायची नसते. आपला विरोधक संपवला तर आपल्याला काय किंमत राहणार आहे? पैलवानाची कुस्ती सुद्धा एकटा माणूस खेळू शकत नाही, त्या कुस्तीला दुसऱ्या पैलवानाची जोड लागते, त्यावेळेस ती कुस्ती शोभून दिसते लोकांना. पण भाजपाची ही वृत्ती जी आहे ती वृत्ती वाईट आहे. ज्या अमित शहाला एक दिवस महाराष्ट्रामध्ये येऊन आश्रय घ्यावा लागला होता, त्याच आश्रय दिलेल्या बाळासाहेब ठाकरेंना, शरद पवारांना हे अमित शहा त्यांच्या पक्षाला संपवण्याची भाषा बोलत आहेत. म्हणजे उपकाराची जाणीव मुळीच नाही. एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या करंगळीला धरून महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार, भाजप हा पक्ष वाढला आणि भाजपाला शिवसेनेचा आधार घ्यावा लागला. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा पूर्ण महाराष्ट्रावर नाही देशावर होता. पाकिस्तान सारखा देश बाळासाहेब ठाकरेंच्या एका वाक्याला परेशान व्हायचा, हे वास्तव सत्य आहे. आणि ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरे आपल्यातून निघून गेले त्यावेळेस यांचा सुळसुळाट निर्माण झाला. ज्या भाजपाला बाळासाहेब ठाकरे यांनी वाढवण्याचं काम केलं तेच भाजप आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्याचं काम करत आहे. म्हणजे उपकाराची जाणीव बिलकुल नाही. ज्या शरद पवारांनी अमित शहाना एकेकाळी साथ दिली त्या अमित शहाला त्याची जाणीव राहिली नाही. शरदचंद्रजी पवार यांना संपवण्याची भाषा अमित शहाच करतात. ज्यावेळेस शरदचंद्रजी पवार पहिल्या वेळेस एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अमित शहा राजकारणात सुद्धा नसतील असे संजय राऊत म्हणतात. आणि ते अमित शहा त्याच शरदचंद्रजी पवारांना संपवण्याची भाषा करतात, हे तत्वाला धरून नाही. आणि म्हणून संजय राऊत म्हणतात, ज्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊ मातेने शिवरायांना जन्म दिला आणि शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य निर्माण केलं, सर्वांसाठी राज्य निर्माण केलं, गोरगरिबाला अठरा आलुतेदार अठरा बलुतेदार या सर्व जातीला घेऊन या राज्यामध्ये काम केलं, या देशामध्ये काम केलं, त्या शिवरायांच्या राज्यामध्ये येऊन त्यांच्या नावावर तयार झालेली शिवसेना संपवण्याची भाषा अमित शहा करतात. आणि म्हणून संजय राऊत म्हणतात, गांडू आणि गांडुळांची फौज भाजपाने या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली असं राऊत म्हणतात. म्हणजे हे का म्हणले तर ते सत्तेचा माज आलाय आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व विविध प्रादेशिक पक्ष या महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झाले ते सर्वच पक्ष नष्ट करा आणि फक्त भाजप महाराष्ट्रामध्ये राहिला पाहिजेत अशी भूमिका जर अमित शहांची असेल तर ती कितीपत योग्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये भाजपाची जी रणनीती आहे त्या रणनीतीला हाणून पाडायचं असेल तर आता महाविकास आघाडीचा सुद्धा एकोपा असणं गरजेचं आहे. आणि तर आणि तरच सत्तेमध्ये महाविकास आघाडी दिसणार आहे. या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मतेवर नाही, ई व्ही एम मशीनच्या जोरावर महाराष्ट्राचं सरकार स्थापन केलंय असं महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारांना वाटतंय. आणि यासाठी महाराष्ट्रामध्ये न्यायिक भावना, महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेला न्याय देण्याची भावना, बीडमध्ये हाहाकार निर्माण झालाय, छत्तीस खून झाले तरी महाराष्ट्र त्याच्याकडे दुर्लक्ष करतं, पण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रादेशिक पक्षाला संपवण्याची भाषा करताय. याचा अर्थ फक्त स्वार्थ आणि स्वार्थ आणि स्वार्थ. स्वार्थी राजकारण करणाऱ्या लोकांना या महाराष्ट्रातल्या जनतेने अलगद बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देणारं महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका संजय राऊत यांनी मांडलेली आहे. आता खऱ्या अर्थाने भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टी सुद्धा पुढे सरसावलेली आहे.
पृथ्वीराज चव्हाण आता प्रदेश अध्यक्ष होण्याच्या मार्गावर आहेत. नानाभाऊ पटोले यांनी सुद्धा काम चांगलं केलंय, पण नैतिक जबाबदारी म्हणून नानाभाऊंनी पक्षाकडे राजीनामा सुपूर्द केला आणि माझी ही नैतिक जबाबदारी आहे. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये न्याय काँग्रेस पार्टीला मिळाला त्या पद्धतीनं विधानसभेमध्ये मिळाला नाही आणि म्हणून मी माझी नैतिक जबाबदारी म्हणून काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाचा मी राजीनामा देत आहे अशा पद्धतीचं पत्र देऊन पक्षाकडे दिला. हा राजीनामा अजून तरी झाला नाही, पण पक्षानं तो विचार करायला चालू केलेला आहे आणि नूतन अध्यक्षपदी लवकरच पृथ्वीराज चव्हाण वय असताना सुद्धा पक्षाची निष्ठा म्हणून पक्ष वाढवण्यासाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी आणि पुन्हा तेवढ्याच ताकदीनं हा पक्ष सत्तेमध्ये आणण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण प्रदेश अध्यक्ष पदावर येण्याच्या मार्गावर आहेत. आणि मग संजय राऊत असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शरदचंद्रजी पवार असतील, ही एकजुटीनं महाराष्ट्रामध्ये एक जीवानं काम करून महाराष्ट्रात स्वराज्य संस्थेमध्ये मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, छोट्या मोठ्या सोसायटीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने निर्माण होईल यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार. कारण अमित शहा महाराष्ट्रात येऊन विरोधकाला एकही जागा मिळू देऊ नका अशी जर भाषा बोलत असतील तर तर त्यांना महाराष्ट्र हा शिवरायांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा महाराष्ट्र, अमित शहांना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढा मात्र विश्वास महाराष्ट्रातील सर्वच जनतेला आहे. हे जनतेचं मत खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे ह्या महाराष्ट्रातल्या जनतेचं मत आज जनतेच्या पुढं मांडत आहे.
तर पाहूया महाविकास आघाडी कशा पद्धतीनं अमित शहा, भाजपाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याला कशा पद्धतीनं उत्तर देणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.